पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज सायंकाळी 5 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग वाढवण्यात आला असून आता तो 1,10,000 इतका करण्यात आला आहे. आज सायंकाळी 7 वाजता संगम येथून भीमा नदी 1,32,700 क्युसेकने वाहत आहे. उजनीतून व वीर धरणातून सोडलेला विसर्ग लक्षात घेता उद्या सकाळपर्यंत पंढरपूर शहरालगत भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होणार असून व्यास नारायण झोपडपट्टी, अंबिका नारायण झोपडपट्टीमधील अगदी नदीच्या पात्रालगत असलेल्या झोपड्यात पाणी शिरण्याची शक्यता लक्षात घेऊन इथल्या 100 कुटुंबांचे स्थलांतर प्रशासनाच्या सहकार्यातून करण्यासाठी माजी नगरसेवक विक्रम शिरसट सरसावले असून उपजिल्हा रुग्णालयासमोरील रायगड भवन येथे करण्यात सुरुवात झाली आहे. सदर स्थलांतरित झोपडपट्टी धारकांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून मोफत भोजन देण्यात येणार आहे. तर स्थलांतर करण्यासाठी विक्रम शिरसट व त्यांचे सहकारी परिश्रम घेत आहेत.
उजनी आणि वीर धरणातून सोडलेले पाणी हे चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेले असून आमच्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल, अंबिकानगर झोपडपट्टी असेल, या भागातील 100 कुटुंबांचं स्थलांतर कॉटेज हॉस्पिटलच्या समोर रायगड भवन येथे केलेलं आहे. प्रशासनाच्या सहकार्याने, प्रशासनाच्या मदतीने आम्ही या लोकांचं स्थलांतरित करत आहे. या लोकांची खाण्याची पिण्याची व्यवस्था मंदिर समितीने केलेली आहे. आमचं प्रशासनाच्या वतीने व माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीने मी येथील नागरिकांना आव्हान करतो की सर्वांनी सतर्क राहावे व आपले आपले स्थलांतर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला प्रशासनाने जागा दिलेली आहे तिथं करून घ्यावे, अशी मी नागरिकांना विनंती करतो.